ताई नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आहे तुमचं?
गौरी सागर थोरात, चांडोली बुद्रुक.
चांडोली. सांगा ना, आता आता त्या प्रचार दौरा चालू आहे, तुळशीताई वगैरे, या विषया- सीमाताई खिल्लारी वगैरे, त्यांचं काम कसं काय आहे? काय आहे?
आता सध्या झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहेत, तर त्यामध्ये चांडोली गटातून अं, कळंब चांडोली गटातून तुलसीताई भोर ह्या जिल्हा परिषदेसाठी आणि अं, सीमाताई खिलारी ह्या अं, पंचायत समितीसाठी अं, उ- उमेदवार म्हणून अं, साहेबांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तर अं, आज अं, त्या प्रचाराच्या निमित्ताने ते चांडोली बुद्रुक ह्या आमच्या गावामध्ये आज त्यांचा प्रचार चालू केलेला आहे. तर अं, आम्ही घरोघरी जाऊन अं, प्रचार करत आहोत. तर अं, गावातील लोकांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि अं, साहेबांच्या माध्यमातून चांडोली गावामध्ये खूप चांगल्या प्रकारची कामे केली गेलेली आहेत आणि इथूनही पुढे साहेबांच्या माध्यमातून खूप चांगली कामे होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
स्थानिक उमेदवार आहेत त्याच्याबद्दल काय?
आ, आमच्या गावातील स्थानिक उमेदवार जे आहेत ते ते- त्यांच्या विरोधामध्ये उभे आहेत, परंतु भावनिकतेच्या आहारी न जाता लोकांनी पण आपल्या गावामध्ये जे चांगली चांगली कामे साहेबांच्या माध्यमातून झाली आहे त्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा आणि त्याला भरघोस मतांनी विजय करावा अशी आमची अपेक्षा आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.